हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, इथे बघू शकता आपण अडतीस साईजचा कटोरी ब्लाऊज आपण कटिंग करणार आहोत आणि तेही पेपर कटिंगशिवाय. पेपर कटिंग करणार नाही, डायरेक्ट आपण अस्तरवरती कटिंग करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. जी मापं आहेत तर ती मी स्क्रीनवरती देते, स्क्रीनवरची मापं बघा तुम्ही आणि मी तसंच सांगणार पण आहे. तर इथं बघू शकता उंची आहे तेरा इंच, त्यामध्ये प्लस एक इंच वाढवलं आहे मी आणि चौदा इंच उंची घेतलेली आहे. त्याच्यानंतर पूर्ण शोल्डर घेतलेला आहे सहा इंच. त्याच्यानंतर मुंडा उंची घ्यायची आहे आपल्याला सहा इंच. अडतीस साईजला कटोरी ब्लाऊजला मी सहा इंचच घेत असते मुंडा उंची. तर त्याच्यानंतर साडेनऊ, अडतीसचा चौथा भाग साडेनऊ, पुढे दोन इंच शिलाई मार्जिन आणि सरळ रेषा ओढून घेतली. त्याच्यानंतर मुंडा घेर दीड इंचावरती दिलेला आहे. त्याच्यानंतर गळ्याचं अडीच इंच खाली आणि सरळ गडा गळा कट स्टिच हे करून घेतलेलं आहे मार्किंग आणि गोल आकार दिलेला आहे. तर मैत्रिणींनो, इथं थोडासा चॉक तुम्हाला एवढं ओळखून येत नसेल, माझं लक्ष नव्हतं थोडंसं. थोड्या वेळाच्या नंतर माझं लक्ष गेलं कॅमेऱ्याकडे, त्यावेळेस मी चॉक जो आहे तर तो बदललेला आहे. त्याच्यानंतर इथं बघा साडेपाच इंच उंची घेतलेली आहे समोरच्या गळ्याची. लगेचच समोरचा भाग मी इथे टाकून घेतलेला आहे. तर सहा इंच मुंड्याची गोलाई इथं पण तशीच घेतलेली आहे आणि इथं बघा फक्त अडीच इंच मी कमी करून घेतलेलं आहे, म्हणजे साडे अकरा इंच आपण घेतलेला आहे. पूर्ण पुढचा भाग साडे अकरा इंच म्हणजे अडीच इंच कमी करायचा आहे, जेवढा आपण घेतो उंची ना पाठीमागची त्यापेक्षा अडीच इंच. तर संपूर्ण मापं पाठीमागच्यासारखी टाकून घेतली. त्याच्यानंतर हे बघा थोडीशी तिरकी घेतली आणि इथं बघा कटोरीसाठी आपण हाफ करत असतो, तर इथं साडेपाच कटोरी आलेली आहे. तर त्यांचा जुना जो ब्लाऊज आहे त्याची पण ब्लाउ ब्लाऊजची कटोरी साडेपाचचीच आहे. त्याच्यानंतर इथं बघा दीड इंचावरती मार्किंग केलेलं आहे मी आणि दीड इंचावरती मार्किंग करून तर आता इथं बघा चॉक आपण बदललेला आहे आणि खाली एक इंचावरती पुढची गोलाई दिलेली आहे. आता त्याच्यानंतर इथं एक इंचावरती आपण वरती घेतलेला आहे कटोरीसाठी आणि इथं तीन इंचावरती आपण मार्किंग करून गोल असा आकार दिला आहे. बघा कटोरीचा आकार किती छान आलेला आहे आणि गळ्याचा सुद्धा मी आकार अर्ध्या इंचावरती दिलेला आहे आणि कटोरीचा आकार सुद्धा दिलेला आहे. तर आता आपण हे मार्किंग जे ठेवलेलं आहे तर ते हे मार्किंग आपण हे बघा इथं अडीच इंच राहते, शिवून वगैरे दोन इंच राहते. तर त्याच्यानंतर आता आपण हेच अस्तरवरती ठेवलेलं सगळं कट मार्किंग केलेलं जे आहे तर ते आता आपण स्टेप बाय स्टेप कट करून घेतो. हे बघा सुरुवातीला मी गळा कट करून घेते, तर गळा कट करत असताना मागचा आणि पुढचा दोन्ही एकत्रच गळा कट करून घेते मी. यामुळे बघा आता माझं ब्लाऊज कटिंग इतकं लवकर आणि इतकं सोप्या पद्धतीने होतं आणि ही सवय लागलेली आहे मला पहिल्यापासून. अर्जंट ब्लाऊज आला होता हा माझ्यासाठी स्टिचिंगकडं सॉरी स्टिचिंगसाठी माझ्याकडं, तर मी अर्जंटमध्ये मी अशीच कटिंग करते, पेपर कटिंग वगैरे काढत बसत नाही, कारण माझे ब्लाऊज मी डायरेक्ट कटिंग करते तरीही छान बसतात. तर हे बघा त्याच्यानंतर मी कटिंग करून घेतलेलं आहे कटोरीचं. तुम्ही स्टेप बाय स्टेप बघत गेला, एकदम सावकाश व्हिडिओ बघत गेला तर तुम्हालासुद्धा ही कटिंग स्टिचिंग छान प्रकारे समजू शकते. तर इथं कटोरीचा भाग मी कट करून घेतलेला आहे. एका व्हिडिओमध्ये कोणालाही समजणार नाही. ज्यावेळी आम्हीसुद्धा मीसुद्धा शिकलेली आहे त्यावेळेला भरपूर सारे व्हिडिओज बघितलेले, प्रॅक्टिस केलेली आहे, तर त्यामुळं आता येतं बनवायला. तर तुम्हीसुद्धा प्रॅक्टिस करा, व्हिडिओज बघा, व्यवस्थित बघा. घरी बाहेर जाण्याची परवानगी नसेल तर घरात बसूनसुद्धा वेळेचा सदुपयोग होतो आणि शिवाय आपल्या मोबाईलमध्ये जो बॅलन्स मारतो त्याचा पण उपयोग होतो. तर त्याच्यानंतर ही जी कटोरी ठेवून घेतली मी आहे आहे अशीच ॲज it is me marking करून घेतली आहे बघा. आणि हे बघा, हुकाच्या बाजूला मी दोन इंचाने कटोरी वाढवते आणि वरच्या बाजूला एक शिलाई मार्जिनसाठी अर्ध्या जवळजवळ अर्ध्या इंचाला थोडंसं कमीच येतं. अशी तिरपी रेष जॉईंट करून घेतली आणि साईडनं हे बघा अर्ध्या इंचाची गोलाई, पूर्ण अर्धा इंच घ्यायचं आहे वरपासून खालीपर्यंत. त्याच्यानंतर हे बघा अशा प्रकारे इंचपट्टी ठेवली आणि सरळ अशी रेष मारून घेतली आणि त्याच्यानंतर फोल्ड करून इथं मार्किंग करून घेतलं आणि इथं दीड इंचावरती मार्किंग केलं आणि दोन्ही पॉईंट आता मी जॉईंट करून घेते अशा प्रकारे. आणि आता हे झालं आपलं कटोरीचं माप. अशी कटोरी जी आहे तर एकदम छान अशी बसते आणि हा ब्लाऊज मी त्यांना स्टिच करून दिल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओ अपलोड करते, तर इतका छान बसलेला आहे, त्यांची काहीही कंप्लेंट नव्हती, एखादी टीपसुद्धा मारायची गरज लागली नाही आणि नवीनच कस्टमर होतं. तर इथे बघू शकता आता मी कटोरी कट करून घेते आहे. अशीच ॲज it is आपण कटोरी कट करून घेणार आहोत, कुठेही कमी किंवा जास्त करायची नाही आहे. एकदम छान अशी कटोरी बसते. तुम्ही जर या मापाने कटोरी कटिंग केला तर बघा, कारण या अगोदर बरेच सारे व्हिडिओज आपण बनवलेले आहेत कटोरी ब्लाऊजवरती आणि कटोरी कशी कट करायची किंवा कशी वाढवायची ह्याचेसुद्धा पेपर कटिंगसुद्धा आहे. तर हे बघा खूप छान अशी कटोरी तयार होऊन जाते. त्यांची जेवढी कटोरी आहे तेवढीच झालेली आहे. तर त्याच्यानंतर बघा आता आपलं राहिलं होतं तर ते फक्त क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टीसाठी मी साडेतीन इंच हुकाच्या बाजूला आणि पाठीमागच्या फोल्डिंगच्या बाजूला तीन इंच घेतलेली आहे आणि क्रॉसपट्टी काढून घेतलेली आहे. आता हेच मापं टाकून आपल्याला ब्लाऊजवरती कट करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि असेच छान छान शिलाईच्या रिलेटेड व्हिडिओ शिकण्यासाठी इंटरेस्टेड असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. साईडचं जे बेल आयकॉनचं बटन आहे तर ते ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. आणि हो, या अगोदर बरेच सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. प्रिन्सेस कट ब्लाऊजचे तर भरपूर व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, कटिंग, स्टिचिंग, पेपर कटिंग, कटोरी ब्लाऊजचे पेपर कटिंग, कटिंग स्टिचिंग. त्याच्यानंतर आता सध्या मी जास्त सारीची साड्यांची वन पीसचा ट्रेंड आलेला आहे, तर साड्यांचे वन पीससुद्धा मी अपलोड केलेले आहेत. पार्टीवेअर साडीचा ड्रेससुद्धा अपलोड केलेला आहे. त्याच्यानंतर मी इथं बाहीचं कटिंग करून घेते. तर इथं बघा बाहीची उंची सहा इंच घेतली आहे, दंडघेर टाकले आणि अडीच इंच कॅप हाईट ठेवून हे बघा वरून अडीच इंच कॅप हाईट ठेवायची आहे आणि ही मुंड्याची गोलाई अशी तिरपी टाकून घेतलेली आहे आणि हलक्या हाताने आहे बघा आकार दिलेला आहे बाहीचा. आणि आता ही बाही कट करून घेतलेली आहे. आता काय होते, पलीकडच्या बाजूने आपल्याला बाही जी आहे तर ती कमी पडते. बरेच जण काय करतात, एकाच बाजूला म्हणजे जॉईंट देतात, परंतु माझी पहिल्यापासूनची सवय आहे एका बाजूला मी जॉईंट न देता मी दोन्ही बाजूला जॉईंट देते. कारण काय होतं, थोडासा वेळ लागतो, परंतु जे जॉईंट असतो आपला जो, तर तो दोन्ही जॉईंट आतमध्ये जातात, बाहेरून जास्त दिसत नाहीत. ज्या वेळेला एका बाजूला जॉईंट देतो तो एकच जॉईंट जो आहे तर तो उजव्या किंवा डाव्या हाताला जो पाठीमागून किंवा पुढून थोडासा जास्त दिसतो. तर त्यामुळं माझी ही सवय आहे, मी असंच करत असते. तर तुम्ही एकदा करून बघा. तर हे बघा मी जॉईंटसाठी जे कपडे लागणार आहेत छोटे छोटे तुकडे, तर ते मी चारही काढून घेतलेत. परत मी बाही जॉईंट करून एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते ते कट करून घेणार आहे. तर इथे ह्या पट्ट्या ज्या आहेत तर त्या हुकलूपसाठी पट्ट्या मी त्या काढून घेते. सगळं कटिंग मी एकदमच करून घेत असते, कारण काय आहे स्टिचिंगला बसल्याच्या नंतर आपल्याला काही एवढं वेळ लागणार नाही, लवकरच स्टिचिंग होऊन जाते. तर आता हेच ब्लाऊज टाकून आपण कट करून घेणार आहोत. तर हे बघा ब्लाऊज सुंदर असा ब्लाऊज आहे, कटवर्कचा आहे, बाहीला कटवर्क आहे. तर बाहीला कटवर्क असल्यामुळं हमखास इथं तर बाहीला जॉईंट येणारच आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी बाहीचं टाकून परत जॉईंट देणार आहे. आता स्टिचिंगचा व्हिडिओ मला बनवायचा होता, परंतु काय झालं अचानक पाहुणे आले, कटिंग केलं आणि अचानक पाहुणे आले, त्यामुळे पाहुणे तसेच बसवून फास्टमध्ये मी ब्लाऊज शिवून स्टिचिंग करून दिला. त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला असं जमलं नाही. पण अडतीस साईजचे कटोरी ब्लाऊजचे बरेच सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत किंवा इथून पुढं पण बरेच मी अपलोड करणार आहे. तर हे बघा आता पाठीमागची बाजू बाही कट करून घेतलेली आहे आणि पाठीमागची बाजू मी इथं कट करून घेते, कारण त्या कस्टमरला ना पाठीमागं जे काट आहे तर ते काट नको आहे, ते काट काढून त्यांना फक्त पाठीमागं पायपिंग करायची आहे, मग ते मी पायपिंगसाठी ठेवलेलं आहे. तर मैत्रिणींनो असा होता आजचा आजचा आपला व्हिडिओ कटोरी ब्लाऊजचा अडतीस साईजचा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त मैत्रिणी ज्या घरात बसून स्टिचिंग शिकण्यासाठी आवडतं त्यांना स्टिचिंग करायला, तर त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओज तुम्ही शेअर करा, त्या घरात बसून त्याचा उपयोग घेऊ शकतील. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करायला विसरू नका, कारण मैत्रिणींनो तुमच्या एका लाईकमुळं मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं आणि कमेंट तुमच्या छान छान कमेंट्स वाचायलासुद्धा मला फार आवडतं, त्यामुळं कमेंट करायलासुद्धा विसरू नका. तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय हे सुद्धा नक्की सांगायला विसरू नका. मी तर लातूरमधून व्हिडिओ बनवते, पण तुम्हीसुद्धा सांगा कुठून पाहताय, त्यामुळे मला नक्की कळून येईल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत जात आहेत आणि कुठून कुठून व्हिडिओ पाहतायत.
तर नक्कीच कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. वेळात वेळ काढून तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.